नमस्कार, Achiever Medical Counselling Centre मध्ये तुमचं स्वागत आहे. खूप साऱ्या विद्यार्थ्यांचा आणि पालकांचा त्या ठिकाणी प्रश्न होता की सर, प्रेफरन्स जे काही फॉर्म आहे ते चालू होत आहे, त्या अनुषंगानं एक व्हिडिओ त्या ठिकाणी तुम्ही बनवा. आणि वारंवार विद्यार्थ्यांचे त्या ठिकाणी क्वेश्चन असायचे, पालकांचे क्वेश्चन असायचे की सर आमचा हा डाऊट आहे, सॉल्व्ह करा. तर खूप साऱ्या विद्यार्थ्यांचे जे काही एकत्रित डाऊट आहे जे वारंवार त्या ठिकाणी विचारले गेलेले आहेत, ते डाऊट आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर विद्यार्थ्यांनी हा व्हिडिओ त्या ठिकाणी शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे. ओके, तर व्हिडिओला आपण या ठिकाणी सुरुवात करूया. तर विद्यार्थ्यांचा फर्स्ट वारंवार त्या ठिकाणी प्रश्न विचारला जातो की सर किती कॉलेज टाकता येतील. ओके, तर चॉईस फिलिंग करत असताना तुम्ही त्या ठिकाणी जेवढे काही कॉलेजेस आहे mbbs bds चे तीनशे पर्यंत कॉलेज तुम्ही त्या ठिकाणी टाकू शकता. आपले जे काही mbbs चे कॉलेजेस आहे, मला वाटतं एक्केचाळीस गव्हर्नमेंट कॉलेजेस आहे, बावीस तेवीस सेमी गव्हर्नमेंट कॉलेजेस आहे, bds चे जवळपास आता तीस कॉलेज झालेले आहे. एक कॉलेज जे आहे नव्यानं ऍड झालेलं आहे, त्याची सूचना आपण मागच्या वर्षी दिलेली होती व्हिडिओ मार्फत की जळगाव जिल्ह्यामध्ये नवीन त्या ठिकाणी गव्हर्नमेंट डेंटल कॉलेज पन्नास सीटचं चालू होणार आणि ते ह्या वर्षी त्या ठिकाणी चालू झालेलं आपण बघितलेलं आहे. तर तीस जे कॉलेजेस आहे ते bds चे कॉलेजेस आहेत, तर सर्व कॉलेजेस तुम्हाला त्या ठिकाणी टाकता येतील. ज्याही विद्यार्थ्यांचे mbbs mbbs या कोर्ससाठी नंबर लागत असेल, तो गव्हर्नमेंट असेल किंवा सेमी गव्हर्नमेंट असेल, अशा विद्यार्थ्यांनी bds ची चॉईस फिलिंग त्या ठिकाणी करायची नाही, bds चे कॉलेजेस टाकायचे नाही. ओके, ही विद्यार्थ्यांनी त्या ठिकाणी काळजी घ्यायची आहे. आणि ज्या विद्यार्थ्यांना खूपच कमी स्कोर आहे, दोनशे पेक्षा कमी स्कोर आहे आणि बरेचसे वारंवार असे कॉल येतात की सर मला दोनशे मार्क्स आहे, माझी ओबीसी कॅटेगरी आहे, एसईबीसी आहे किंवा ओपन आहे, तर माझा mbbs ला नंबर लागेल का? तर अशा विद्यार्थ्यांना सांगणं आहे की तुम्ही कॉलेज करू नका, कारण दोनशे मार्कावर तुम्हाला राऊंड मार्फत mbbs भेटणारच नाहीये. जरी अशा विद्यार्थ्यांनी mbbs भेटत असेल तर त्यांना डीम युनिव्हर्सिटीसाठी प्रयत्न करावा लागेल, ज्याचं बजेट त्या ठिकाणी खूप हाय जातं, जवळपास एक कोटी पेक्षाही जास्त बजेट त्या ठिकाणी डीम युनिव्हर्सिटीचं जातं. आणि मॅनेजमेंटचं जर आपण बघितलं तर मॅनेजमेंट मार्फत सुद्धा दोनशेच्या आसपास जर स्कोर असेल तर महाराष्ट्रामध्ये मॅनेजमेंट मार्फत सुद्धा mbbs भेटेल, पण त्याचं जे काही बजेट आहे हे जवळपास एक कोटी वीस लाख तीस लाखापर्यंत त्या ठिकाणी जातं, त्याच्यापेक्षा जास्तच जास्त जातं पण कमी त्या ठिकाणी जात नाही. याची विद्यार्थ्यांनी नोंद घ्यायची आहे. आणि प्लीज टाइमपास म्हणून कॉल करू नका, कारण जे काही पेड काउन्सिलिंगमध्ये आमच्याकडे जॉईन झालेले विद्यार्थी आहेत त्यांना सुद्धा वेळ देणं त्या ठिकाणी आमचं काम आहे. त्यामुळे दोनशे मार्क आहे आणि mbbs घ्यायचं अशा विद्यार्थ्यांनी प्लीज कॉल करू नका, राऊंड मार्फत तुम्हाला mbbs भेटणार नाही. ओके, तर विद्यार्थ्यांचा प्रश्न असतो सर किती कॉलेज टाकता येईल, तर सर्वचे सर्व तुम्ही कॉलेज टाकू शकता. आता सेकंड क्वेश्चन असा आहे की सर सध्या जी चॉईस फिलिंग चालू होणार आहे येणाऱ्या एक दोन दिवस, सॉरी मला वाटतं उद्यापासून, तर ती चॉईस फिलिंग नेमकं कोणत्या कोर्ससाठी आहे, BAMS साठी चॉईस फिलिंग आहे का? तर ही जी चॉईस फिलिंग आहे ही फक्त ग्रुप ए साठी चॉईस फिलिंग असणार आहे. mbbs आणि bds या कोर्ससाठी ही चॉईस फिलिंग त्या ठिकाणी असणार आहे. बऱ्याचशा विद्यार्थ्यांचा प्रश्न असतो की सर बीएमएस चे सॉरी एमबीबीएस आणि बीडीएस सोबत टाकता येतील का? तर हो, एमबीबीएस आणि बीडीएस एकाच फॉर्म मध्ये त्या ठिकाणी टाकायचे आहे, त्यासाठी वेगवेगळे फॉर्म नसणार आहे. ओके, एकाच फॉर्म मध्ये तुम्हाला एमबीबीएस आणि बीडीएस टाकायचे आहे. ज्याही विद्यार्थ्यांना एमबीबीएस टाकायचे आहे, समजा कमी स्कोर आहे, अडीचशे तीनशे स्कोर आहे, पण टाकून बघायचे आहे, तर ठीक आहे, टाकू शकतो तुम्ही. एमबीबीएस तुम्हाला वर वर त्या ठिकाणी टाकायचे आहे आणि त्याच्या खाली बीडीएस कॉलेज टाकायचे. नेक्स्ट क्वेश्चन असा त्या ठिकाणी विद्यार्थ्यांकडून वारंवार विचारला जातो की सर गव्हर्नमेंट कॉलेजवर टाकू की प्रायव्हेट किंवा सेमी गव्हर्नमेंट जे कॉलेजेस आहे ते वर टाकायचे आहे. तर विद्यार्थ्यांना सांगणं आहे की पहिलं गव्हर्नमेंट कॉलेजेस टाका, कारण गव्हर्नमेंट कॉलेजेस कॉलेजेस जे आहे ते एमबीबीएसचे असेल किंवा इतर कोर्सेसचे असेल, सर्व कोर्सेससाठी त्या ठिकाणी गव्हर्नमेंट कॉलेजची फीस कमी असते. त्यामुळे विद्यार्थ्यांनी गव्हर्नमेंट कॉलेजला त्या ठिकाणी प्राधान्य दिले पाहिजे. त्याच्यानंतर सेमी गव्हर्नमेंट तुम्हाला टाकायचं आहे. ओके, सेमी गव्हर्नमेंट म्हणजे प्रायव्हेट कॉलेजेस तुम्हाला टाकायचे आहेत. फर्स्ट गव्हर्नमेंट टाका, त्याच्यानंतर सेमी गव्हर्नमेंट तुम्हाला कॉलेजेस टाकायचे आहेत. ओके, त्याच्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन असा आहे, स्कोअरनुसार choice filling करावी का? तर खूप इम्पॉर्टंट पॉईंट आहे, कारण खूप सारे युट्यूबर असे व्हिडिओ आहेत, कारण मला माहिती नाही त्यांच्याकडे नॉलेज आहे की नाही, परंतु स्कोअरनुसार चॉईस choice filling करायचे आहे का? समजा आता एमबीबीएस समजा ओबीसी कॅटेगरी आहे, ओबीसी कॅटेगरी आहे आणि समजा चारशे पंच्याहत्तर किंवा शहात्तर विद्यार्थ्याचा स्कोर आहे किंवा चारशे ऐंशी आहे, तर त्या विद्यार्थ्यांनी कमी कट ऑफ असलेलं कॉलेज एक नंबरला टाकलं पाहिजे का? असं काही रूल आहे का? तसं काहीच नाहीये. विद्यार्थ्याची जी काही प्रेफरन्स ज्यावेळेस तुम्ही टाकत आहात त्यावेळेस तुम्ही टाकलेला प्रेफरन्स, समजा आता काय होतंय की रँक नुसार, कारण तुमची जी काही सिलेक्शन लिस्ट आहे ती त्या ठिकाणी सीटीसीएलच्या सॉफ्टवेअर मार्फत त्या ठिकाणी जनरेट होत असते. त्यामुळं समजा एखादा विद्यार्थी आहे, त्या विद्यार्थ्यांनी एक नंबरला कोणतं कॉलेज टाकलं आहे ते बघितलं जातं. जर त्या मेरिटनुसार त्या कॉलेज ते कॉलेज त्या विद्यार्थ्याला भेटत असेल तर ते कॉलेज त्या विद्यार्थ्याला भेटेल. जर तो विद्यार्थी त्या कॉलेजच्या मेरिटमध्येच बसत नसेल तर सेकंड कॉलेज त्या विद्यार्थ्यांना कोणतं टाकलं, त्या सेकंड कॉलेजच्या मेरिटमध्ये हा विद्यार्थी बसतो का हे त्या ठिकाणी बघितलं जातं. जर सेकंड कॉलेजच्या मेरिटमध्ये सुद्धा तो विद्यार्थी बसत नसेल, ओपन कॅटेगरीचे असेल किंवा रिझर्व्ह त्यांच्या स्वतःच्या कॅटेगरीमध्ये असेल, कारण जे काही रिझर्व्ह कॅटेगरीचे विद्यार्थी आहे ते त्यांच्या कॅटेगरीमधून सुद्धा ऍडमिशन घेऊ शकतात, सीट घेऊ शकतात आणि ओपन मधून सुद्धा त्या ठिकाणी सीट भेटू शकतं. जर ओपनच्या मेरिटनुसार त्यांचा स्कोर त्या ठिकाणी असेल, त्यामध्ये फिट बसत असेल तर तो रिझर्व्ह कॅटेगरीचा विद्यार्थी त्या ठिकाणी ओपन कॅटेगरीचं सुद्धा सीट त्या ठिकाणी घेऊ शकतो. तर choice filling करत असताना असं काही नाहीये की तुम्ही कमी तुमचा स्कोर असेल, बाउंड्रीवर स्कोर आहे तर तुम्ही कमी कट ऑफ असलेलं कॉलेज एक नंबरला टाकलं म्हणजे तुम्हाला कॉलेज भेटेल आणि तुमच्यापेक्षा एक मार्क शिल्लक आहे त्या विद्यार्थ्याला कॉलेज भेटणार नाही असं होणार नाही. तर फर्स्ट फर्स्ट रँक असणारा विद्यार्थी त्यांना टाकलेलं कॉलेज बघितलं जाईल. त्याच्यानंतर सेकंड रँक असलेला विद्यार्थी तो मेरिटमध्ये बसतो काय, त्यांनी कोणते कॉलेजेस टाकलेले आहे. जरी समजा असा एखादा विद्यार्थी आहे त्याला चांगले गुण आहेत परंतु त्यांनी एकच कॉलेज टाकले, तो त्या मेरिटमध्येच बसत नाहीये, तर त्या कॉलेजला कॉलेज त्या विद्यार्थ्याला त्या ठिकाणी कॉलेज सुद्धा भेटत नाही, आपण बघितलेलं असेल. तर कमी कट ऑफ असलेले कॉलेज एक नंबरला टाकणं हे चुकीचं आहे, मूर्खपणाचं आहे. जर तुम्हाला चांगलं कॉलेज नकोय तर तुम्ही टाकू शकता.
कारण जे लो कट ऑफ असलेले कॉलेजेस आहे त्याचं कारण काय आहे, कारण त्या कॉलेजचा कट ऑफ कमी जातो, याचा अर्थ त्याचा कॅम्पस चांगला नाहीये किंवा मग फीस जास्त आहे, काहीतरी रिझन आहे ज्यामुळे त्या कॉलेजचा कट ऑफ त्या ठिकाणी कमी जातोय. आणि ह्या विद्यार्थ्याला जर कॉलेज चांगलं नकोय, कमी कट ऑफ असलेलं वर टाकायचं टाकू शकतो बेटा, पण होतापर्यंत टॉप टू लो कॉलेज तुम्ही टाकले पाहिजे. गव्हर्नमेंटचे कॉलेजेस आहे, विद्यार्थ्यांनी शंभर टक्के टॉप टू लो कॉलेजेस त्या ठिकाणी टाकले पाहिजे. जे चांगले कॉलेजेस आहे ते वर टाका, जे चांगले कॉलेजेस नाहीये किंवा नवीन आलेले कॉलेज आहे ते विद्यार्थ्यांनी त्या ठिकाणी शेवटला टाकले पाहिजे. ओके, आता प्रायव्हेट कॉलेज टाकत असताना त्या ठिकाणी फीसचा विचार करायचा आहे, कारण असे कॅटेगरीचे विद्यार्थी आहे, जसं की S C S T category असेल, मॅक्झिमम कॉलेजला एस सी आणि एस टी कॅटेगरीसाठी त्या ठिकाणी झिरो फीस आहे, ट्युशन फी आणि डेव्हलपमेंट फी. ओके, आणि डिपॉझिट मात्र या कॅटेगरीकडून भरू भरून घेतलं जातं. तर विद्यार्थ्यांनी त्या ठिकाणी कोणती काळजी घ्यायची, कारण महाराष्ट्रामध्ये जवळपास चार पाच असे चार पाच किंवा तीन चार असे कॉलेजेस आहेत जे मी त्या ठिकाणी जे काही पेड ग्रुपला आमच्या विद्यार्थी जॉईन आहे किंवा पेड काउन्सिलिंग ग्रुपला जॉईन आहे किंवा ऑफलाईन काउन्सिलिंग ग्रुपला जॉईन आहे, त्या विद्यार्थ्यांना गाईडलाईन आम्ही सांगणारच आहोत कोणते कॉलेजेस त्या ठिकाणी कोणत्या कॅटेगरीसाठी ओपन कॅटेगरीची फीस घेतात. कारण महाराष्ट्रामध्ये असे काही कॉलेजेस आहे ज्या ठिकाणी कॅटेगरी बेनिफिट भेटत नाही किंवा असे काही कॉलेजेस सुद्धा आहेत जे अगोदर त्या ठिकाणी ओपन कॅटेगरीची फीस भरून घेतात, नंतर मात्र स्कॉलरशिप तुम्हाला येते. आता एमबीबीएस कॉलेजचं फीस जर आपण बघितलं तरी सात लाखापेक्षा सात लाखापासून बारा किंवा तेरा लाखापर्यंत सुद्धा फीस आहे. वेदांत मेडिकल कॉलेजची साडेपंधरा पर्यंत त्या ठिकाणी फीस आहे. तर बाकीचे जे काही कॉलेजेस आहे सात ते चौदा लाखापर्यंत तेरा लाखापर्यंत फीस आहे. आणि एस सी एस टी कॅटेगरीचे जे काही विद्यार्थी आहे त्यांना असं माहिती असतं की आपल्या कॅटेगरीसाठी फीस नाही, परंतु ज्यावेळेस ऍक्च्युअल त्यांना ऍडमिशन भेटतं त्यावेळेस त्यांच्या म्हणजे कॉलेजकडून सांगण्यात येतं की सर्व कॅटेगरीकडून त्या ठिकाणी ओपन कॅटेगरीची फीस भरून घेतल्या जाते, नंतर मात्र तुम्हाला स्कॉलरशिप येईल. आणि अशा वेळेस सात लाख असेल किंवा एखाद्या कॉलेजची दहा लाख फीस असली किंवा deposit plus deposit college fees जी काही सात ते तेरा लाखापर्यंत असू शकते, प्लस डिपॉझिट कॉलेजचं जे की दोन लाख तीन लाख इव्हन चार लाखापर्यंत सुद्धा काही कॉलेजचं डिपॉझिट आहे. तर हे डिपॉझिट आणि ही जी काही अमाऊंट आहे डिपॉझिट प्लस कॉलेज फीस ही जवळपास तेरा चौदा लाखापर्यंत पंधरा लाखापर्यंत सुद्धा जाऊ शकते काही कॉलेजेसची. कमीत कमी जर म्हणलं तर सात आठ लाखापर्यंत तर कमीत कमी त्या ठिकाणी बजेट कोणत्याही कॉलेजचं जातं. जर S C S T category असेल किंवा मग other N T B category, N T C, N T D किंवा व्हीजे कॅटेगरी अशा कॅटेगरीला त्या ठिकाणी दहा टक्के फीस आहे. V J category, N T B, N T C, N T D category या कॅटेगरीला फक्त डेव्हलपमेंट फीस असते, ट्युशन फी शंभर टक्के माफ असते. जर या विद्यार्थ्याकडून किंवा एस सी एस टी कॅटेगरीच्या विद्यार्थ्याकडून ओपन कॅटेगरीची जर फीस घेतली तर मात्र एवढी मोठी अमाऊंट आठ लाख असेल किंवा चौदा लाखापर्यंत एवढी मोठी या रेंजमधली जी काही अमाऊंट आहे ती विद्यार्थ्याकडून त्या ठिकाणी पे केल्या जात नाही, पैशाची ऍडजस्टमेंट त्या ठिकाणी विद्यार्थ्याकडून होत नाही आणि त्यामुळे कुठंतरी कुठंतरी त्यांना त्या ठिकाणी प्रवेश प्रक्रियेमध्ये अडथळा येतो. आणि खूप वेळा असं झालेलं आहे, मागच्या वर्षी सुद्धा जे काही नवीन विद्यार्थी आहे, कारण प्रवेश प्रक्रियेमध्ये दरवर्षी नवीन विद्यार्थी येतात, म्हणजे जवळपास नवीनच विद्यार्थी येतात, थोडेफार असे विद्यार्थी असू शकतात ज्यांनी या अगोदरच्या वर्षी त्या ठिकाणी प्रवेश प्रक्रिया जी आहे ती पार पाडलेली आहे. तर मॅक्झिमम विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी अडथळा असा येऊ नये, ज्यांनी काउन्सिलिंग जॉईन केलेलं नाहीये अशा विद्यार्थ्यांना तर नक्कीच त्या ठिकाणी अडथळा येऊ शकतो. आणि फिफ्थ पॉईंट असा आहे, हा कॉलेजची फीस तुम्ही बघायची आहे. प्रायव्हेट कॉलेजचं फी स्ट्रक्चरनुसार जर तुम्हाला कॉलेज टाकायचे तर तुम्हाला फीस भरू शकता, तुम्हाला चांगलं टॉपचं कॉलेजेस पाहिजे आहे ते टाकायचं आहे. तर जे काही तुमचे काउन्सिलर असेल ते काउन्सिलरला विचारूनच तुम्हाला प्रायव्हेट कॉलेजेस टाकायचे आहे, कारण ऐन वेळा ऐन वेळाला तुम्हाला त्या ठिकाणी तुमची फजिती फीसाठी होऊ नये. त्याच्यानंतर मायनॉरिटी कॉलेज जे आहे ते मायनॉरिटी कॉलेज टाकताना जे काही रिझर्व्ह कॅटेगरीचे विद्यार्थी आहे त्यांनी त्या ठिकाणी काय करायचं आहे, दक्षता बाळगायची आहे, प्रिकॉशन बाळगायचं आहे. कारण मायनॉरिटीचे जे कॉलेज आहे त्या कॉलेजेसमध्ये कसल्याही प्रकारचं कॅटेगरी बेनिफिट रिझर्व्ह कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना भेटत नाही. जसं की बदनापूरचं जे काही एमबीबीएस कॉलेज आहे, जालना जिल्ह्यामधील मुस्लिम मायनॉरिटीचं कॉलेज आहे. ओके, त्याच्यानंतर नको असलेले कॉलेज टाकू नये. ओके, कारण जे विद्यार्थ्यांना असे काही विद्यार्थी आहेत, सर मला हे कॉलेज नकोय किंवा ते कॉलेज नकोय, आणि जर त्या विद्यार्थ्याकडून ते कॉलेज टाकलं गेलं आणि जर ते कॉलेज भेटलं तर तिथं ऍडमिशन घेताना परत ऍडमिशन घ्यायचं की नाही घ्यायचं, एक धाकधूक विद्यार्थ्याच्या मनामध्ये असते. त्यामुळे विद्यार्थ्यांनी नको असलेलं कॉलेज टाकायचंच नाही. कारण कॉलेज भेटलं समजा तुम्हाला फर्स्ट राऊंडला ठीक आहे, मागच्या वर्षी फ्री एक्झिस्ट होती, आणि समजा तुम्हाला सेकंड राऊंडला कॉलेज भेटलं आणि ते कॉलेजच नकोय. ओके, सेकंड राऊंडला जर तुम्हाला कॉलेज भेटलं असेल आणि जर तुम्हाला ते कॉलेज नकोय, मात्र तरी सुद्धा तुम्हाला सेकंड राऊंडला किंवा थर्ड राऊंडला कॉलेज घेणं कंपल्सरी असतं. तर अशा विद्यार्थ्यांनी त्या ठिकाणी नको असलेलं कॉलेज टाकायचंच नाहीये. कारण नको असलेलं जर कॉलेज तुम्हाला दुसऱ्या राऊंडला भेटलं आणि तिसऱ्या राऊंडला सुद्धा तेच कॉलेज भेटलं तर मात्र तुम्हाला ते कॉलेज घेण्याशिवाय पर्याय नाहीये. जर तुम्ही ते कॉलेज घेतलं नाही तर त्या ग्रुपमधून, ग्रुप ए असेल किंवा ग्रुप बी असेल, त्या ग्रुपमधून तुम्ही बाद होसाल. तुम्हाला दुसरा कोर्स, दुसरा ग्रुपचे जे काही कोर्सेस आहे ते तुम्हाला निवडणं आहे किंवा रिपीट करणं आहे, याच्याशिवाय पर्याय नाही आहे. कारण काउन्सिलिंग जे आहे पाहिजे तेवढी सोपी पण नाहीये आणि पाहिजे तेवढी अवघड पण नाहीये, फक्त विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी थोडीफार माहिती असणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर बरेचसे विद्यार्थी असे आहे त्यांनी स्टेट कोटा आणि मॅनेजमेंट कोटा दोन्हीचं रजिस्ट्रेशन केलेलं आहे. रजिस्ट्रेशनची जी फीस भरताना त्यांनी सहा हजार त्या ठिकाणी फीस भरलेली आहे. बरेचसे विद्यार्थी असे आहेत त्यांनी त्या ठिकाणी जरी समजा मॅनेजमेंटचं त्या ठिकाणी रजिस्ट्रेशन केलेलं असेल पण त्यांना मॅनेजमेंटचं नको आहे, कारण एवढं बजेट ते पे करू शकत नाही कॉलेजला. तर अशा वेळेस समजा त्या विद्यार्थ्याकडून जर मॅनेजमेंटचं सीट भेटलं तर अशा वेळेस सुद्धा त्या ठिकाणी विद्यार्थ्याचं नुकसान होऊ शकतं, विशेष म्हणजे सेकंड आणि थर्ड राऊंडला, कारण त्याचे रूल्स वेगळे आहे बेटा. त्याच्यानंतर ऍडमिशन कॅन्सल. आता बरेचसे विद्यार्थी आहेत, विशेष म्हणजे बीएमएस आणि बीएचएमएस कोर्सेससाठी मी सांगतोय. आता एमबीबीएस कोणतंही कॉलेज भेटलं तर विद्यार्थी घेणारच आहे, कोणताच विद्यार्थी असा नाहीये ज्याला कॉलेज भेटलं ते आवडलं नाहीये. आवडू ना आवडू एमबीबीएस कोर्स भेटल्यानंतर विद्यार्थी शंभर टक्के ऍडमिशन घेतोय. ओके, पण बीएमएस साठी तसं नाहीये. बीएमएस साठी जे आहे विद्यार्थ्यांना बऱ्याच वेळेस आमच्याकडे तक्रारी येतात, सर मला ते कॉलेजच पसंत नाहीये, मी अगोदर काउन्सिलिंग त्या ठिकाणी जॉईन करायला पाहिजे होते, चांगलं कॉलेज त्या ठिकाणी निवडायला पाहिजे होतं, मला कॉलेजचं अपुरी माहिती होती आणि कोणीतरी मला सांगितलं होतं की मी त्या कॉलेजला शिकतो आणि आमचं कॉलेज खूप छान आहे. बऱ्याच वेळेस बऱ्याच वेळेस असं त्या ठिकाणी होतं की त्या कॉलेजमधले जो काही विद्यार्थी शिकतो तो असंच नेहमी सांगत असतो माझं कॉलेज खूप छान आहे. ओके, तर ते विद्यार्थ्याला कॉलेज पसंत येत नाही आणि कॉलेज घेतल्यानंतर समज समजा तुम्ही त्या ठिकाणी ऍडमिशन केलेलं असेल आणि ते ऍडमिशन तुम्हाला जर कॅन्सल करायचं असेल, आता त्याची सुद्धा स्पेसिफिक डेट वगैरे असते पेड ग्रुपवर किंवा आपले जे काही ऑफलाईन ऑनलाईन काउन्सिलिंगचे ग्रुप आहे त्या सर्व ग्रुपवर आपण गाईडलाईन सांगणारच आहोत. तर ऍडमिशन कॅन्सल करण्यावेळी त्या ठिकाणी तुम्हाला दीड हजार एवढी फीस त्या ठिकाणी पे करावी लागत असते, जी पेनल्टी फीस आहे. आणि त्याचबरोबर तुमचा जो काही अदर खर्च खर्च आहे, कारण मॅक्झिमम बीएमएस किंवा बीएचएमएस चे जर आपण कॉलेज बघितले तर जिल्ह्यामध्ये एक किंवा दोन कॉलेजेस त्या ठिकाणी आहे. काही जिल्हे असे आहेत त्या ठिकाणी तीन कॉलेजेस आहे आणि त्यामुळे विद्यार्थ्यांना शंभर शंभर दोन दोनशे चार चारशे किलोमीटर सुद्धा लांब त्या ठिकाणी जर कॉलेज भेटलं असेल आणि त्या विद्यार्थ्याला जर ऍडमिशन कॅन्सल करायचं आहे म्हणजे खूप फजितीचे हे काम आहेत. त्यामुळे विद्यार्थ्यांना सांगणं आहे की होतापर्यंत जे कॉलेज तुम्हाला पाहिजे आहे ते चांगलं त्या ठिकाणी तुमच्या काउन्सिलर भेटूनच होतापर्यंत टाकणं गरजेचं आहे. ओके, जेणेकरून तुम्हाला चांगलं चांगलं कॉलेज भेटेल आणि ऍडमिशन कॅन्सलची जी काही प्रोसेस आहे, ऍडमिशन कॅन्सल करता वेळी होणारी फजिती त्या ठिकाणी तुम्हाला काय करायची आहे, वाचवायची आहे. ओके, त्याच्यानंतर प्रेफरन्स लिस्ट. आता ज्या विद्यार्थ्यांना आमची प्रेफरन्स लिस्ट पाहिजे आहे, फक्त एकशे नव्याण्णव रुपयामध्ये आपण एमबीबीएस आणि बीडीएस कोर्सची प्रेफरन्स तुम्हाला देणार आहोत. आणि हे जे काही प्रेफरन्स आहे मागच्या काही वर्षापासून विद्यार्थ्यांचा असलेला त्या कॉलेजला कल, त्याचप्रमाणे कट ऑफचा असलेला कल, त्याच्यानंतर त्यानुसार विद्यार्थ्यांचे घेतलेलं फीडबॅक, त्याचप्रमाणे कॉलेजचं कॅम्पस कसं आहे, पेशंट फ्लो कसा आहे, सिटी कशी आहे, त्याच्यानंतर फी स्ट्रक्चर कॉलेजचं कसं आहे आणि विद्यार्थ्यांचा त्या ठिकाणी मागच्या काही वर्षामध्ये आमच्या मार्फत जे काही कॉलेजला लागले विद्यार्थी आहेत त्यांचा फीडबॅक आणि बरेचसे असे काही कॉलेज आहेत त्या कॉलेजला आम्ही प्रत्यक्षात त्या ठिकाणी भेट दिलेली आहे. तर या हे जे काही सर्व फॅक्टर्स आहे या सर्व फॅक्टर विचारात घेऊन आपण त्या ठिकाणी ही लिस्ट बनवलेली आहे, जी फक्त महाराष्ट्रातील गरीब होतकरू विद्यार्थ्यांसाठी एकशे नव्याण्णव रुपयामध्ये ठेवण्यात आलेली आहे. ज्याही विद्यार्थ्यांना ही लिस्ट पाहिजे आहे अशा विद्यार्थ्यांनी आमच्याशी संपर्क साधायचा आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर प्रेफरन्स लिस्ट असा मेसेज करायचा आहे. ओके.
सॉरी, तर आमची जी प्रेफरन्स लिस्ट आहे, कॉलेज कसं आहे, कॉलेज कॅम्पस कसं आहे, त्याच्यानंतर मुलांचा फीडबॅक तिथला कसा आहे, पेशंट फ्लो कसा आहे, तिथली टीचिंग कशी आहे, हॉस्पिटलमध्ये पेशंट आहे का, कारण बीएमएसचे असे काही कॉलेजेस आहेत ज्या ठिकाणी पेशंट फ्लोच नाही आहे. तुम्हाला ज्यावेळेस ऍडमिशन घेसाल त्यावेळेस लक्षात येईलच. आणि मेन म्हणजे ग्रेड. आता समजा <clears throat> आमची जी काही लिस्ट आहे त्यामध्ये आपण आपण त्या ठिकाणी कॉलेजचे ग्रेड सुद्धा दिलेले आहे. समजा एखादा नागपूरचा विद्यार्थी आहे आणि एक छत्रपती संभाजीनगरचे असे दोन विद्यार्थी आहेत, एक नागपूर आणि एक छत्रपती संभाजीनगर. समजा आपण तीन जे कॉलेजेस आहेत, Chhatrapati Sambhajinagar government medical college आणि घाटी हॉस्पिटल छत्रपती संभाजीनगर, त्याच्यानंतर गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज नागपूर आणि तीन नंबरचं college Indira Gandhi government medical college Nagpur, हे तीन कॉलेज जर आपण पकडले तर हे तिन्ही कॉलेज जवळपास सेम लेवलचे कॉलेज आहे. तिन्ही कॉलेजचा कॅम्पस चांगला आहे, टीचिंग चांगली आहे, पेशंट फ्लो खूप जबरदस्त या कॉलेजमध्ये आहे. आणि समजा छत्रपती संभाजीनगरचा विद्यार्थी असेल तर त्या विद्यार्थ्यांनी त्या ठिकाणी होतापर्यंत जवळचं कॉलेज निवडलं पाहिजे जर त्यांच्या सोयीनुसार, कारण तिन्ही कॉलेज सेम लेवलचे आहे. तर छत्रपती संभाजीनगरचा विद्यार्थी असेल, नागपूरमध्ये जाण्यात काही अर्थ नाही, कारण त्याच लेवलचं कॉलेज जर त्याला जवळ त्या ठिकाणी छत्रपती संभाजीनगरला भेटत असेल किंवा जालन्याचा विद्यार्थी आहे त्या विद्यार्थ्याला कोणतं कॉलेज घ्यावं कळत नसेल तर शंभर टक्के त्यांनी जवळचं आणि चांगलं कॉलेज जर भेटत असेल तर ते निवडलं पाहिजे. तर आपण कॉलेजचे काही असे ग्रेड बनवलेले आहे, समजा ए प्लस ग्रेड आहे त्याच्यामध्ये तीन चार कॉलेज, त्या तीन चार कॉलेजमध्ये तुम्ही बदल करू शकता. त्याच्यानंतर ए ग्रेड, ए ग्रेडमध्ये जे काही कॉलेज चार पाच समजा कॉलेज असेल किंवा दहा कॉलेज असेल, जे काही कॉलेज ए ग्रेड ए ग्रेडमध्ये आम्ही दिलेले आहेत त्या ए ग्रेडच्या कॉलेजमध्ये तुम्ही जवळचं कॉलेज निवडायचं आहे आणि तुमची प्रेफरन्स लिस्ट बनवायची आहे. त्याच्यानंतर समजा बी प्लस ग्रेड आहे, त्याच्यानंतर बी ग्रेड आहे, तर जो काही ग्रेड आहे स्पेसिफिक ग्रेड जो सेम कॉलेजला त्या ठिकाणी सॉरी म्हणजे खूप साऱ्या कॉलेजला सेम ग्रेड दिलेला आहे, तर त्या कॉलेजपैकी तुम्हाला कॉलेज निवडायचं आहे, जे कॉलेज हवं ते वर टाकायचं आहे. मात्र असं करायचं नाही की ए प्लस ग्रेड आहे, जर तुम्हाला चांगलं चांगलं कॉलेज लागत असेल तर ए प्लस ग्रेड आणि ए ग्रेड हे दोन्ही ग्रेड जे आहेत ना, समजा ए प्लस ग्रेड मध्ये जे काही कॉलेजेस दिलेले आहेत त्यामध्ये चेंज करा, परंतु ए ग्रेडचं कॉलेज ए प्लस ग्रेडच्या वर त्या ठिकाणी घेऊ नका. ओके, ए प्लस ए ग्रेडचं जे कॉलेज आहे, ए ग्रेडचं कॉलेज त्या ठिकाणी ए प्लस ग्रेड कॉलेजच्या वर घेऊ नका जर तुम्हाला चांगलं कॉलेज पाहिजे असेल तर. खूप छान प्रेफरन्स लिस्ट आहे, ज्याही विद्यार्थ्यांना पाहिजे असेल अशा विद्यार्थ्यांनी एकशे नव्याण्णव रुपये त्या ठिकाणी पे करायचे आहेत. तर किती कॉलेज टाकता येतील तर सर्व कॉलेज तुम्ही त्या ठिकाणी टाकू शकता. स्कोरनुसार चॉईस फिलिंग करावी का, तर अजिबात नाही, होतापर्यंत टॉप टू लो गव्हर्नमेंटसाठी. आणि जर तुम्ही फीस पे करू शकत नसाल तर अशा विद्यार्थ्यांनी त्या ठिकाणी फीसनुसार त्या ठिकाणी चॉईस फिलिंग करायचे आहे प्रायव्हेट कॉलेजेससाठी. ओके, त्याच्यानंतर काही कॉलेज ओपनची फीस घेतात, तर जे काही आमच्या पेड ग्रुपला किंवा जे काही ऑनलाईन किंवा ऑफलाईन पेड काउन्सिलिंगचा ग्रुप आहे त्या ग्रुपवर सर्व गाईडलाईन्स आम्ही टाकणार आहोत. जे काही ग्रुपला जॉईन विद्यार्थी आहेत अशा विद्यार्थ्यांनी हे गाईडलाईन्स जी आम्ही टाकणार आहोत ती गाईडलाईन्स केअरफुली त्या ठिकाणी रीड करायची आहे आणि त्याच्यानंतरच आपली चॉईस फिलिंग करायची आहे. ओके, त्याच्यानंतर मायनॉरिटी कॉलेज टाकताना विचार करायचा आहे. नको असलेले कॉलेज टाकू नये. स्टेट कोटा, मॅनेजमेंट कोटा, आपण कोणतं त्या ठिकाणी चॉईस फिलिंग करताना कोटा निवडतो हे त्या ठिकाणी बघायचं आहे. त्याच्यानंतर एक ऑप्शन त्या ठिकाणी तो चॉईस फिलिंग करताना आपण त्याच्यावर सुद्धा व्हिडिओ बनवणारच आहोत, डेमो व्हिडिओ लाईव्ह. ओके, तो सुद्धा आपण पेड ग्रुपवर टाकणारच आहोत, त्यामुळे पेड ग्रुपच्या विद्यार्थ्यांनी काळजी करू नये. ओके, आणि जर आमची प्रेफरन्स लिस्ट लागत असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समधून नंबर घेऊन आमच्याशी कॉन्टॅक्ट करायचा आहे. व्हॉट्सअपला मेसेज प्रेफरन्स लिस्ट असा करायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी फोनपे नंबर किंवा स्कॅनर त्या ठिकाणी शेअर करण्यात येईल आणि त्या नंबरवर पेमेंट केल्यानंतर तुम्हाला स्क्रीनशॉट टाकायचा आहे आणि पेमेंट झाल्यानंतर पाच मिनिटाच्या आतमध्ये मॅक्झिमम एक किंवा दोन मिनिटामध्ये तुम्हाला त्या ठिकाणी पीडीएफ भेटेल. आमची टीम तुम्हाला त्या ठिकाणी जो काही पीडीएफ आहे तो त्या ठिकाणी शेअर करेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच विविध माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओची माहिती तुम्हाला त्या ठिकाणी होईल आणि गरजू मुलांना हा व्हिडिओ त्या ठिकाणी नक्की शेअर करा. या ठिकाणी आपण थांबूया. धन्यवाद.